नमस्ते, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे अल्कोहोलचे शरीरावर होणारे 18 पद्धतीचे परिणाम. अल्कोहोल हे एक कॅलरी डेन्स पदार्थ आहे. अल्कोहोलमध्ये 7 kilo calories per ml असते. त्याच्यामुळे अल्कोहोल घेणारे व्यक्ती जनरली ओबीस असतात आणि जनरली ही ओबेसिटी पोटात असते, ॲबडॉमिनल ओबेसिटी असते. अल्कोहोलमुळे व्हिटॅमिन डेफिशियन्सीज होतात. अल्कोहोल डायजेशनमध्ये हॅम्पर करतं आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिन डेफिशियन्सीज ह्या अल्कोहोल पेशंट्समध्ये खूप कॉमन आहेत. अल्कोहोलमुळे न्यूरोपॅथी पण होते. अति अल्कोहोल घेतल्यामुळे हातापायांच्या नसा कमजोर होतात आणि मुंग्या येणे, नमनेस येणे, हातपाय दुखणे हे पण अल्कोहोल घेणाऱ्या व्यक्तींमध्ये आढळून येतं. अल्कोहोल हे एक अँटी डिप्रेसंट सारखं पण काम करतं. तुम्ही ऐकलंच असेल की नवरा बायकोचं भांडणं झालं की नवरा जाऊन दारू पितो. त्याला का दारू पितो हे जर विचारलं तर टेन्शनमुळे दारू पितो आणि दारू पिल्यावर बरं वाटतं हे त्याचं उत्तर असतं. तर हे बरोबर आहे. अल्कोहोल हे एक अँटी डिप्रेसंट सारखं काम करतं, त्याच्यामुळे डिप्रेशन कमी होतं. दुसरं, अल्कोहोलमुळे झोप पण लागते. पण हे दोन गोष्टी करण्यासाठी, डिप्रेशन घालवण्यासाठी, टेन्शन घालवण्यासाठी आणि झोप येण्यासाठी अल्कोहोल शिवाय दुसऱ्या साईड इफेक्ट नसणाऱ्या बऱ्याचशा गोळ्या अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे अल्कोहोल हे सोडलं पाहिजे. अल्कोहोल जास्ती प्रमाणात घेणाऱ्या लोकांमध्ये अग्रेशन आणि व्हायलन्स हे दोन्ही पण जास्ती प्रमाणात आढळून आलेलं आहे. अल्कोहोल जास्ती घेण्यामुळे सुसाईड टेंडन्सीमध्ये पण वाढ होते. अल्कोहोल अब्युजमुळे शारीरिक संतुलन जातच जातं आणि मानसिक संतुलन पण जातं. त्याच्यामुळे रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट ह्याचं पण अल्कोहोल घेणाऱ्या व्यक्तींमध्ये प्रमाण जास्ती प्रमाणात आढळून आलेलं आहे. अल्कोहोलचं रेग्युलर सेवन करणाऱ्या लोकांमध्ये ब्लड प्रेशर जास्ती असणे हे पण कॉमनली आढळून आलेलं आहे. अल्कोहोलमुळे स्ट्रोकची रिस्क पण वाढते, म्हणजे लकवा येण्याची रिस्क पण अल्कोहोलमुळे वाढते. अल्कोहोल घेणाऱ्या लोकांमध्ये कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराईड ह्यांचं प्रमाण पण नॉर्मलपेक्षा जास्त असतं. अल्कोहोल घेणाऱ्या व्यक्तींमध्ये हृदयाचे ठोके ॲबनॉर्मल होण्याचं प्रमाण पण जास्त असतं, त्याला अरिथमिया असं म्हटलं जातं. अल्कोहोल जास्ती प्रमाणात घेतल्यामुळे कार्डिओमायोपॅथी म्हणजे हार्टचा कुमकुवतपणा येण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामध्ये हार्टचं पंपिंग कमी होतं आणि हार्टची पंपिंग कमी झाल्यामुळे पायाला सूज, पोटाला सूज, दम लागणे ह्या गोष्टीत पण अल्कोहोलच्या अतिसेवनामुळे होतात. अल्कोहोल अतिसेवन करणाऱ्या लोकांमध्ये डिमेन्शिया म्हणजे विसरभोळेपणा हा पण आजार आढळून येतो. अल्कोहोलमुळे आपली हाडे पण ठिसूळ होतात, ज्याला ऑस्टिओपोरोसिस म्हणतात आणि ह्या ऑस्टिओपोरोसिसची रिस्क जास्ती अल्कोहोल घेणाऱ्या लोकांमध्ये जास्ती प्रमाणात आढळून येते. बिंज अल्कोहोल घेतलं तर गाऊटच्या अटॅकची रिस्क वाढते आणि अल्कोहोल जास्ती प्रमाणात घेतल्यामुळे LiverDamage पण होतं, त्याला अल्कोहोलिक हेपॅटायटिस म्हणतात. आणि जर असंच प्रमाण अल्कोहोलचं राहिलं पुढे पण तर लिव्हर सिरोसिस होतो, ज्याच्यामध्ये लिव्हर पूर्णपणे डॅमेज होतं.
अल्कोहोल घेणाऱ्या व्यक्तींमध्ये पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंडाचे आजारही कॉमन आहेत. स्वादुपिंडाला ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस किंवा क्रोनिक पॅनक्रियाटायटिस ह्या दोन्ही प्रकारचे आजार होऊ शकतात आणि स्वादुपिंडाच्या आजारामध्ये डायजेशन हे कमकुवत होतं आणि दुसरं डायबिटीज होण्याची रिस्क खूप वाढते. अल्कोहोलच्या सेवनामुळे कॅन्सरची रिस्क पण नॉर्मल व्यक्तींपेक्षा जास्त असते. कॅन्सर कोणत्या अवयवांमध्ये होतं आणि कॅन्सर अल्कोहोलमध्ये का वाढतं ह्याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, त्याचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. तर आज आपण जाणून घेतलं की अल्कोहोल 18 पद्धतीने आपल्या शरीरावर कशा पद्धतीने परिणाम करतो. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.